shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. शहरातील मंगलगेट परिसरात दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे संपर्क प्रमुख माजी नगरसेवक सचिन जाधव आणि सागर मुर्तुटकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. हा राडा वैयक्तिक कारणातून झाल्याची माहिती मिळते. या वादातून वाहनांची आणि कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. या राड्यामध्ये सचिन जाधव हे जखमी झाले असून त्यांच्यावरती खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सावेडी उपनगरातील एका अपार्टमेंटमध्ये वॉचमन म्हणून राहणाऱ्या कुटुंबातील अल्पवयीन मुलीसोबत धक्कादायक प्रकार घडल्याची बातमी समोर आली आहे. आई वडील कामाला गेले की संधीचा फायदा घेत एका नराधमाने अत्याचार केलाय. मुलीला त्रास झाल्याने तिची वैद्यकीय तपासणी केली असता तेव्हा ती गर्भवती असल्याचं समजले. त्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात अत्याचार व बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी नगर शहरात मनपाने नागरिक व मनपा कर्मचाऱ्यांसाठी लकी ड्रॉ योजना जाहीर केली आहे. मतदान केल्यावर हाताच्या बोटाला लावलेल्या शाईसह फोटो काढून व्हॉट्सअपवर पाठवावे. त्यातून लकी ड्रॉद्वारे विजेत्या मतदारास आकर्षक बक्षीस व सन्मानपत्र मनपातर्फे देण्यात येणार असल्याचे प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी सांगितलंय. अपार्टमेंटमधील फ्लॅट फोडून सुमारे 6.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने, चांदीचे पैंजण असा 1,25,000 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. सावेडी उपनगरातील सहकार नगरमध्ये ही घटना घडली. बाहेरगावी फिरण्यासाठी गेलेल्या नोकरदार व्यक्तीच्या घरात ही चोरी झाली असून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सचिन शशिकांत चितळे यांनी फिर्याद दिली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी अनेक उमेदवारांनी आपले फलक चौका चौकात लावले गेले होते. गेल्या 1.5 महिन्यांपासून हे फलक शहरात झळकवले होते. शनिवारी सायंकाळी प्रचार थांबताच महापालिकेने हे सर्व फलक काढून घेतले. आचारसंहितेचा भंग होऊ नये यासाठी अतिक्रमण विभागाने फलक काढण्यासाठी अगोदरच नियोजन केले होते. अतिक्रमण विभाग तसेच प्रभाग समिती कार्यालयाचे कर्मचारी यांनी संयुक्तपणे ही मोहीम राबवली. शनिवारी रात्री 10 वाजेपर्यंत ही कारवाई सुरू होती. स्टेशन रोड बसस्थानक परिसर, प्रोफेसर कॉलनी चौक, विस्ताबा चौक, दिल्ली गेट, वाडिया पार्क, केडगाव, मुकुंदनगर, पत्रकार चौक, DSP चौक आदी ठिकाणी ही कारवाई करण्यात आली. त्या उमेदवारांनी लावलेले सुमारे 150 फलक हटवण्यात आले आहेत. या कारवाईमुळे शहरातील चौक आणि रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.